संजय राऊतांकडून उद्धव ठाकरेंना श्रीकृष्णाची उपमा. कुरुक्षेत्रावरील महायुद्ध आता आपणच जिंकणार, संजय राऊतांचा विश्वास. तर श्रीकृष्णाशी तुलना हा मूर्खपणा, बावनकुळेंची टीका. काही जण धर्मनिरपेक्षता आणि हिंदुत्व या दोन्हींवर स्वार होता, समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमींची उद्धव ठाकरेंवर टीका. अजित पवार यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना बेशिस्त वागणुकीवरनं झापल्याची माहिती. कोकाटे बैठकीसाठी सुद्धा अर्धा तास उशिरा आल्यामुळे अजित पवारांकडून नाराजी व्यक्त. रायगडच्या कर्जतमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा आज कार्यकर्ता संवाद मेळावा. विधानसभा निवडणुकीच्या वेळेस तिकीट न मिळाल्यामुळे अनेक कार्यकर्ते पक्षातून बाहेर पडले होते, ते स्वगृही परतणार. गिरीश महाजन मोठा माणूस, मुख्यमंत्र्यांच्या जवळचं सरकार प्रशासन त्यांचा असल्यामुळे ते काही करू शकतात, एकनाथ खडसेंचा महाजनांना खोचक टोला. भाजपचे आमदार समीर मेघे आणि आमदार चरण सिंग ठाकूरांना मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाची नोटीस. 3 आठवड्यांमध्ये जबाब नोंदवण्याचे निर्देश. विधानसभा निवडणुकीमध्ये नियमांचं उल्लंघन केलं असून त्यांची निवड अवैध करण्यासाठी रमेशचंद्र बंक आणि सलील देशमुख यांची याचिकेतून मागणी. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत सर्वात जास्त घोटाळा, मल्लिकार्जुन खरगे यांचा आरोप. महाराष्ट्रामध्ये 55 लाख मतदार कसे वाढले, काँग्रेस अध्यक्ष खरगे यांचा सवाल. शेअर बाजारात मोठी घसरण, सेन्सेक्स 400 अंकांपेक्षा खाली घसरला. टेरिफ धोरणाचा शेअर बाजारावर परिणाम. आरबीआयकडून रेपो रेट 0.25 टक्क्यांहून कमी. रेपो रेट 6.25 टक्क्यांवरून 6 टक्क्यांवर. घर आणि कारचा हप्ता आता होणार कमी. अमेरिकेतील टेरिफ धोरणाचा कोकणातील मच्छीमारीवर परिणाम. कोळंबीवर 26% शुल्क भरावं लागणार. कोळंबीसाठी अमेरिका मोठी बाजारपेठ. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.